हॅलो, अशा पद्धतीनं महाराज आरळखानं काशीराजाला सांगितलं, तू मध्ये पडू नको, आमचा घरेलू मामला आहे. त्यावेळेला काशीराजानं सांगितलं, तू कितीही जरी मला विनवून सांगितलास तरी तुझ्या सगळ्या भावानं येऊन माझ्याकडे तक्रार दिलेली आहे आणि तू नीच आहेस, वागायला नीट नाहीस आणि तुझा शिक्षा दिल्याशिवाय जमत नाही. अशी दोघांची चर्चा झाली आणि शेवटी युद्धाला प्रारंभ झाला महाराज. आणि काशीराजानं कमी सैन्य होतं आरळकाचं, आरळकाच्या सैन्याचा पराभव केला आणि सगळ्याची जानाधीर ओढून टाकली आणि शेवटी आरळक राजाला सुद्धा धरून एका रथाला बांधलं. बलाढ्य राजा. आणि या सात भावानं सांगितलेली गोष्ट या काशीराजाच्या लक्षात आली. कारण गोष्ट काय सांगितली होती, राज्य सगळं घ्या पण त्याला जीव मारू नका. ही गोष्ट काशीराजाच्या लक्षात आली आणि महाराज सगळं सैन्य नासधूस केलं, विध्वंस झाला. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक तीनही ताप सगळे फिट्ट बसले. आरळक राजा चौकून तापात पडला, तीनही तापात असा पूर्ण बुडाला. आणि याच्या अगोदर ऐकण्या गेल्याच्या नंतर सांगून सांगून ऐकना गेलं तेव्हा माईनं एक एवढी एवढी पेटी दिली होती. त्या पेटीमध्ये एक चिठ्ठी लिहून होती. ती पेटी दिली ती, अरे तुला ऐकायचं नसेल तर ऐकू नको, पण ही पेटी घे, गळ्यात बांध किंवा कमरेला ठेव आणि तुझ्यावर ज्या वेळेला कठीण प्रसंग येते त्यावेळेला ही चिठ्ठी उकलून बघ, या पेटीत काय आहे ते बघ. तुला मरणाचा वेळ ज्या वेळेला येते, तुझ्यावर सगळ्यात मोठा कठीण प्रसंग ज्या वेळेला येते, आता आमच्या तुझ्या सात भावाचं माझं ऐकना झालास, त्यावेळेलाच दिली होती, त्यावेळेला दिलेली एक चिठ्ठी होती. आणि चौकून नाईलाज झाला आरळकाचा महाराज. आरळकाला भा सात भावानं जीवन मारू नका म्हणल्याच्या नंतर काशीराजाच्या गोष्ट लक्षात आली आणि आरळकाला रथाला बांधलेलं महाराज सोडून दिलं आणि नेस्त नाबूद केलं. आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक तीनही ताप आरळकाला जडले. आ इकडून तिकडून सगळ्या बाजूनं तेव्हा विचार करू लागला, भावानं माईनं सांगलेलं ऐकायचं होय काय की म्हणू लागला.
आता वेळ निघून गेली आणि शेवटी माईची आठवण झाली. माईनं दिलेली एक पेटी होती, त्या पेटीत एक चिठ्ठी होती. ती चिठ्ठी त्यावेळेला काढून बघली आरळकानं आणि त्या चिठ्ठीवर लिहिलेलं होतं, कठीण प्रसंग आल्यास सह्याद्रीवर ये, सह्याद्रीवर दत्त महाराज क्रीडा करतात, त्यांचं चिंतन कर आणि जीवनाचा उद्धार करून घे, एवढं लिहिलेलं होतं. आणि ती चिठ्ठी माईच्या शब्दावर विश्वास ठेवून चिठ्ठी बघितली आणि महाराज त्यावेळेला मात्र आता नाईलाज होता आणि म्हणून जीव आपला वाचला, एवढीच भगवंताची कृपा. आणि तिथून महाराज सगळं सोडून नेलं आणि सह्याद्री पर्वतावर ठिकाणा करण्या करून आरळक राजा भगवान जग जगद्गुरु दत्तात्रय प्रभूचं चिंतन करू लागला. इथून चिंतनाला लागला. बारा वर्ष संपले महाराज चिंतन करता करता. माणूस कितीही सांगा, ज्या वेळेला डोळ्यावर पडदा आहे, मनावर पडदा आहे, ताकदीवर पडदा आहे, तेव्हा कवाच ऐकेना महाराज. काही जणांच्या मनावर पडदा राहते, काही जणांच्या डोळ्यावर पडदा राहते, काही जणांच्या ताकदीवर पडदा राहते, काही जणांच्या स्वरूपावर पडदा राहते, कोणाचंच ऐकेना. त्या त्या विषयाचे ते ते पडदे राहतात. मग कोणाला धनाचा अभिमान येते, कोणाला मनाचा, शक्तीचा, भक्तीचा, युक्तीचा, स्वरूपाचा वगैरे वगैरे सगळ्या गोष्टीचे पडदे राहतात. आणि म्हणून भावाने सात भावानं सांगितलं त्यावेळेला ऐकलं ऐकलं नाही. माईनं सुद्धा किलजून सांगितलं त्यावेळेला ऐकलं नाही. आणि म्हणून याईनच माईनच लेकराचं हित करायसाठी प्लॅनिंग केली. लक्षात ठेवा, आम्ही आम्ही कोणतं हित करतो लेकराचं आणि शास्त्रानं कोणतं हित सांगितलंय आता तुमच्या लक्षात यावं. आता आमचं लेकरा आम लेकरू म्हणून आमची माय घराकडून आमचं हित करते, बाप शेताकडून आमचं हित करते, दोन्ही आमचं हितच करतात. पण हे करायलेलं हित हे केवळ हे हा देह चालविण्याचं साधन होय, याच्या पुढचं हे हित नव्हे. पण आमचा समाज असा आहे, सर्वस्वच हे होय, काही की काहीच नाही महाराज. चार लेकरं, बारा नातू, चार वगारी, घेतलेली खारी, गाडी घोडी माडी बंगला, बस एवढ्या पुरता आपलं हित आहे. याला हित म्हणू नये, याला हित म्हणू नका. हे तर लागणारच आहे. पाच मजल्यामध्ये राहणारा माणूस आणि कपडेच पाल करून वाटेवर राहणारा माणूस, दोघांची झोप मात्र सारखीच आहे.
उलट लक्षात ठेवा, ज्याला पाच मजल्या महाडीवर बसलाय की नाही त्याला सुखाची झोप नाही. रस्त्यानं चालणार पाल टाकून चार फुटीला चार दोऱ्या बांधून पाल टाकलंय आणि त्या पालामध्ये निवांत झोपलंय, त्याच्या झोपीला आणि पाच मजल्याच्या माडीत झोपलेल्या झोपीला दोघाला तराजू लावा. या पालात झोपलेल्याची झोप महाराज वजनदार आहे. चार पैसे खर्च करून तुम्हाला चवदार चविष्ट अन्न आणता येते, खरेदी करता येते, पण भूक विकत आणता येणार. गादी पलंग फॅन तुम्हाला विकत घेता येतात महाराज, पण झोप विकत घेता येणार. धान्य खरेदी करता येते, भूक विकत घेता येणार. आणि खाणं तुमच्यावर आहे, पण खालेलं पचविणं तुमच्या हातात नाही म्हणा. हे सगळं निसर्गाची शक्ती आहे महाराज. आणि म्हणून वेळ ज्या वेळेला निघून जाते, निघून वेळ निघून गेल्यावर कळून उपयोग नाही. वेळ ज्या वेळेला आपल्या ताब्यात आहे तोपर्यंत जर त्याचं सोनं झालं तरच आमचं जीवन सुखाचं समृद्धीचं आहे. आणि म्हणून ही वेळ आम्हाला
मजला दर्शन द्या हो स्वामी गुरु दत्ता, आहो प्रभू दत्ता. मजला दर्शन द्या हो स्वामी गुरु दत्ता, आहो प्रभू दत्ता.
दर्शन द्या हो स्वामी गुरु दत्ता, आहो गुरु दत्ता. मजला दर्शन द्या हो दत्ता, आहो गुरु दत्ता.
तुमच्या चरणी ठेवितो माता कृपा करावी आता, तुमच्या चरणी ठेवितो माता कृपा करावी आता. मजला दर्शन द्या हो स्वामी गुरु दत्ता, आहो प्रभू दत्ता. मजला दर्शन द्या हो स्वामी गुरु दत्ता, आहो प्रभू दत्ता.
जय हो.
बालपण माझे अज्ञानात गेले, काम क्रोध विषयी तारुण्य रंगले. बालपण माझे अज्ञानात गेले, काम क्रोध विषयी तारुण्य रंगले. क्षमा करावी आता मजला स्वामी दीनानाथा, क्षमा करावी आता मजला स्वामी दीनानाथा, मजला दर्शन द्या हो स्वामी गुरु दत्ता, आहो प्रभु दत्ता.
अशा पद्धतीनं महाराज आरळक राजानं भगवंताचं ध्यान मांडलं. बारा वर्षाचा काळ निघून गेला आणि भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूपर्यंत आरळक राजाची हाक पोहोचली. आणि दीनाचा दयाळू, भक्ताचा कृपाळू, भक्तवत्सल, भगव जीवाच्या हिताचा दाता, कैवल्याचा राणा भगवान एका दिवशी आरळकाच्या समोर उभे राहिले आणि आरळकाला सांगितलं, आरळक डोळे उघड. त्यावेळेला आरळक राजानं साष्टांग नमस्कार घातला, तीन येडे मारले भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूला. आपलं बसायला आसन दिलं, आपल्या आसनावर भगवंताला बसविलं. तीन येडे मारले महाराज आणि आनंद अश्रू डोळ्यात आले. आरळक राजानं त्याच पर्णकुटीतलं पाणी घेतलं, कमंडलूमधलं, भगवंताचे चरण प्रक्षालन केले. जली आवडी पाय धुतिले, श्री पल्लव चरण पुसिले, पाद.
अंगुष्ठाला विलोचना बैसलो गुरु मूर्ती पूजना. पूजा अष्टक त्या ठिकाणी सुंदर म्हटलं महाराज. पूजा अष्टकामध्येच जीवनाचं या सगळ्या सगळ्या सिद्धांताचा महाराज तुम्हाला सांगतो, पूजा अष्टकामध्ये सार होतलाय सार. ज्याला पूजा अष्टक सुरुवातीपासून बघा तुम्ही, सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी. इथून तुम्ही सगळे जितके चरण आहात तितक्यावर जरासं चिंतन करा, तुम्हाला कुठलंच पुस्तक वाचायची गरज नाही, सगळं तत्व परत ज्ञान त्याच्यात भरलंय. मग आता आपण जरासं ध्यान देऊन त्याच्याकडं समजून घ्यावं लागते हे काय होय. अहम धूपये जाळूनी पुढे, आमच्यातला अहम दीप भगवंता पुढे जर जळाला अहम, काय लागते हो दुसरं? पूजा अष्टक म्हणायला सोपा आहे, चाल लावून वागायला लई कठीण आहे बर. आणि पूजा का पूजा अष्टकामध्ये जे जे सांगितलंय ते जे ते ते जर आमच्या आचरणात आलं तर भगवान दत्तात्रय महाराज सह्याद्रीवरच काय तुमच्या पिंपळगावच्या घरी येतात, शेतातले ढोरं वळतात. पण कधी पूजा अष्टकातलं सगळं तुमच्या वागण्यात दत्त महाराजाला दिसलं तर, पण आमची चाल फक्त चाल लावून सुंदर शब्द तितके म्हणतो आम्ही, याच्या पुढे पुढे गेलो नाही असो. आणि म्हणून आरळक राजानं भगवंताची सेवा केली आणि साष्टांग प्रणिपात करून आनंद अश्रू आले. त्यावेळेला दत्त महाराजांनी सांगितलं, राजा काय कारण होतं तपश्चर्येचं, काय तुला मागायचंय मागून घे, हे माग ते माग. दत्तप्रभूंनी यादी समोर ठेवली, हे देऊ का ते देऊ का ते देऊ का ते देऊ का, काय पाहिजे. त्यावेळेला आरक राजाने सांगितलं, महाराज मला दिसणाऱ्या जगात असणाऱ्या लोकांची गरज नाही. धन दारा पुत्र संपत्ती संतती ऐश्वर भौतिक उपलब्धी कुठलीच नको, मला शाश्वत सुखाची गरज आहे, नाशिवंत नकोच. सगळ्या गोष्टीची चर्चा झाली आणि मी अशा अशा घटनेमुळं तिन्ही तापामध्ये हुरपळून गेलेलो आहे. आधी भौतिक ताप आहे, आध्यात्मिक ताप आहे आणि आधी दैविक ताप आहे. या तिन्ही तापातून मी पुरा होरपळून निघालो. माझ्याकडं खूप होतं पण सगळे तिन्ही ताप मला जडल्यामुळं मला दुःखाला समोर कारण जा झालो आहे. आणि म्हणून इथून पुढं मला जन्म मरणाच्या फेऱ्यामधून मुक्त करा आणि मला हे दुःख दारिद्र्य आता आमच्या राशीला नका. अशा पद्धतीचा संवाद खूप मोठा झाला आणि माझं जन्म मरणाचं रहाट गाडगं इथं संपवा अशा पद्धतीची विनंती केली. त्यावेळेला कृपा हस्त भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभून डोक्यावर हात ठेवला आणि तथास्तु. आणि त्यावेळेला आळक राजाला महाराज तिन्ही तापातून मुक्त केलं आणि जन्म मरणाचा फेरा त्या अलक राजाचा संपुष्टात आला. आणि ही बातमी ज्या वेळेला मदालसेला लक्षात आली त्यावेळेला मदालसेला हे आनंद झाला आणि मदालसा सुंदर आपल्या काव्यामध्ये एका काव्यकारानं वर्णन केलं. निरालंबीचा देवाला मला आला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला.
निरालंबिता देवाला मला गणयाला, निरालंबिता देवाला मला गणयाला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला.
निरालंबीचा देवाला, निरालंबीचा देवाला मला न्यायाला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला. या दिगंबर बोळायाची गाडी घुंगराची,
दिगंबर बोळायाची गाडी घुंगराची,
मला ग बाई झाली घाई माहेरा जाण्याची,
माहेरा जाण्याची हो माहेरा जाण्याची,
मला ग बाई झाली घाई माहेरा जाण्याची,
माहेरा जाण्याची, माहेरा जाण्याची.
कैवल्याचा मुकाम करण्या, कैवल्याचा मुकाम करण्या लागायचं वाटेला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला, मला ग बाई जायाच माहेराला. अशा पद्धतीनं खूप मोठं हे भावगीत आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा काही बाईलेकी आले असतील. पिंप पिंपळगाव ज्याला माहेर मिळालंय की नाही माय, ती बाया खरंच भाग्यवान आता. असलं माहेर असल्यावर त्या बाईला किती भाग्यवान म्हणा, आणि तिच्यापेक्षाही डबल भाग्यवान ज्या बाईला इथं देऊन तिथं लग्न लावलंय तिथं तिच्याहून डबल भाग्यवान. इथली बाईले तिथं जाऊन नुसतं म्हणते मया मायरा चातुर्मास लई चांगला होते माय, नुसतं म्हणतेच. पण तिकडं दिलेली बाई इथं आल्यावर तिला जीवनभर चातुर्मास खायला मिळते, किती भाग्यवान आहे. आणि म्हणून या सोहळ्याच्या निमित्तानं अतिशय सुंदर तुम्ही भगवंताचं लाभ घेत आहात. जसं माहेरा आलेली बाई जशी खुश होते, सासर सोडून माहेरात आल्याच्या नंतर एक वेगळीच मनाची अवस्था राहते. तसंच आहे महाराज या जीवा या जीवाचं माहेर, जीवाचं माहेर वेगळं आहे, या देहाचं माहेर पिंपळगावाचं. पण आमचा जीव माहेरातून सुटलाय आणि इकडं सासरमध्ये नांदालाय. हे सासू सासरे नंदा देर भावजया या जीवाला सत्वालेत. याच्यातून काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार हे सगळे देर भाये.
सासू सासरे सत्वाले, आणि याच्यातून सुटून आम्हाला सासरकड किंवा माहेराकडे जाऊन आनंद लुटायचा असेल आणि जन्म मरणाची इति कर्तव्यता पूर्ण करायची असेल तर भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभू आमचा भाऊ आहे. आणि म्हणून आमचे इरबन पाटलाच्या काळात एक पद होता बघा, आला बाई सन्न वर्षाचा झाले बावरी, बंधू आला मला ने याला जाते माहेरी. आणि म्हणून जीवाचं नातं भगवंताशी भावाचं आहे. आणि म्हणून असा बंधू माहेरामध्ये आपल्याला प्रेम सुख देऊन आपल्या जन्म मरणाची बोळवण करते. आणि म्हणून अशा ह्या बोळवणीकडे जाण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वसामान्य जीव जशी अर्लक राजानं भक्ती केली तशी भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूची भक्ती करावं आणि जन्म मरणाच्या या रहाट गाडग्यातून आपण बाजूला व्हावं याच उद्देशानं सद्गुरू संत श्री बाळगीर महाराज समर्थ बाळगीर महाराजांनी ही पायवाट पाऊलवाट आपल्याला घालून दिली, धोपट रस्ता आपल्याला करून दिला. त्या रस्त्यानं जाणारे सगळे जीव पावन व्हावेत अशा पद्धतीची भगवंताच्या चरणी प्रार्थना करू. आणि सुंदर अशा आजच्या झालेल्या कथेला तुम्ही सर्वजण हजर राहिलात. आमचे मित्र दत्तभक्त परायण शिवाजी पाटील शिंदे सुद्धा आज आवर्जून कथेला आलेत. येणारी सर्व मंडळी तुम्ही एवढेच का होईना पण उद्याही जरासं टिकून राहा, कथेला या, कारण पेरणीचे दाणे काही लई मोठे राहीना. रान जरी पाच एकर असलं तरी बियाणं चांगल्या दर्जाचं बॅग आणली की आम्हाला माहित आहे त्याची रास केवढी पडते ती. त्याच्यामुळे बियाणाचे दाणे काही जास्त राहणार पण कणगी बदल्या जाण्यापेक्षा खूप चांगले आणि महत्वाचे राहतात, परिणामकारक राहतात. तुम्ही जरी दिसायला कमी असल्या तरी तुमचे चेहरे सांगालेत मला, प्रत्येक जण प्रत्येक बाई मी काय बोलालो याच्याकडे ध्यान देऊन ऐकाली. आता एक दोन बायाच आता त्याला घरच्या नातूचा लेकराचा ताप व्हालाय, मला इथून कळालंय. त्याचं ते तोंड बघलं की माझ्या लक्षात यायलंय बाईचं ध्यान कुठं आहे, तिला नक्कीच नातवाचा लेकराचा कोणाचा बसली इथं येऊन पण तिची मनस्थिती इथं नाही. अशा तुरळक उगं दोन तीन बाया आता तुमच्यात बसून आता कोण होते त्याचं त्यांना समजून घ्या. उद्या याच्यापेक्षा येतावेळी एक एक बाई आगावची घेऊन या. झालं शेवटचा आहे उद्या दिवस, उद्या शेवट आहे, उद्या शेवटचा दिवस आहे. कथा खूप महाग राहून गेल्यात, कथा आपल्याला आपल्या हिशोबानं बघायच्या. अजून असं चालल्यावर वरीच भराई चालते महाराज. मात्र सात दिवस आपल्याला बांधलेले आहेत, त्याच्यामुळे उद्याचा शेवटचा दिवस आहे. आणि सात दिवस जरी नसल्या तरी शेवटच्या दिवशी ज्यांना राहील त्याला सात दिवस राहिलेलं पदरात पुण्य पडते. आणि म्हणून येत्या वेळी एक एक सोबतीन हाताला धरून घेऊन या आणि कोणीच येणार गेलं तरी तुम्ही तरी आल्याशिवाय राहू नका. आपण कथेला सर्वांनी हजेरी लावली त्याच्याबद्दल सगळं संयोजक आयोजकाच्या वतीने मी सर्वांच्या आभार व्यक्त करतो आणि कथा करत असताना काही माझी बोलण्यातून, स्वरातून, शब्दातून काही चूक झाली असेल तर आपल्या लेकराप्रमाणे तुम्ही मला समजून घ्याल अशी आपल्याकडं प्रार्थना करतो आणि झालेली सेवा भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम.
देवा हेची दान दे, देवा हेची दान दे. लक्ष लागो तुझिया पायी, लक्ष लागो तुझिया पायी, देवा हेची दान दे, देवा हेची दान दे, देवा हेची दान. हे तुझ्या नामाचा विसर कदा न पडो दिगांबर, सदा घडो संत संग, कदा न व्हावा योग. बापूजी म्हणे गुरुदत्ता, एवढा पुरवा मनोरथा. लक्ष लागो तुझिया पायी, लक्ष लागो तुझिया पायी, देवा देवा देवा. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती.
आनंद आनंदाचा मेळा, आनंदाचा मेळा, प्रेमे नाचती जय देव जय देव जय आनंद सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा संकल्प दीपा जय देव जय आनंद सर्वांग सार आकार निराकार परात्पर ब्रह्मायात चरण रत्ना संसार म्हणजे हा ब्रह्मांडी जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा संकल्प दीपा जय देव जय देव नित्या प्रकाश जैसे संसार भ्रांतीची फळ.
आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय अवधूत दीपा जय देव जय दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू देवा प्रभू अवधूत चिंतन श्री गुरुदेव
चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. आत्र्या अनुसया माता की संत बाळगिरी महाराज.
जय महाराज की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.